महाराष्ट्रभरातून गेल्या सात दशकाच्या नंतरनं, बारामतीच्या आंदोलनाच्या नंतरनं महाराष्ट्रात पहिल्यांदाच धनगर समाज एवढ्या मोठ्या ताकदीने एकत्र आलेला आहे. पुढं घेऊन जाता येत नाहीये. पुढे घेऊन झालं तर हे जे काय सेटल झालंय ते सगळं परत उद्ध्वस्त होईल. तर ज्या काय महिला आहेत.
दोन जण चला, दीपक भाऊ चव्हाणकडे गेलेले सर्वजण बाकी चला. थांबा ना, थांबा, वर नका येऊ ना भैया, विनंती करतो तुम्हाला. थांबा भैया साहेब, भैया साहेब कुठे? दोनच जण या या. शिवराम भैया वीर, शिवराम भैया.
बाकीच्यांनी कुणी येऊ नका.
बस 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 बस, कोणीच नाही, कोणीच नाही भैया. त्यांना भैया तुम्ही सांगा.
सर्वांनी
विष्णू कोराडे या, विष्णू कोराडे या या. बाकी कोणी येणार नाही आता. विष्णू कोराडे येऊ दे, येऊ द्या.
बाकीच्या समाज बांधवांनी स्टेज मधून कार्यक्रमाकडे जायचंय. चला चला, स्टेज सोडा, चला.
विष्णू भाऊ, थांबा भैया दोन मिनिटं. भैया साहेब बंडगर हे दोन शब्द बोलतील. श्रीजीत कुठे? श्रीजीत समोर येतो. हे बघा, आपले मल्हारी होते भैया, मल्हारी होते दीपक भाऊ बोराडे चमनकडे गेलेला आहे. चला आपण सुद्धा तिकडे निघूया. कोणी मदत येऊ नका, काही मदत येऊ नका.
चला.
इथं दीपक भाऊ बोराडे मंडप मध्ये नाही आहे, ते चमनकडे गेलेले आहे. आपण इथं गर्दी करू नका. चला सगळे चमनकडे चला.
चला चमनकर, चला चमनकर.
सगळे चमनकडे चला. दीपक भाऊ चमनकडे गेलेले आहे, इथं दीपक भाऊ नाहीये. चला चला, तुमचे नेते सुद्धा उतरू लागले खाली.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, दीपक भाऊ चमनकर गेलेले आहेत, या ठिकाणी येऊन लवकरात लवकर.